मी गजानन अप्पाराव बोराडे, निल्लोडचा रहिवासी असून माझ्या वडिलांच्या मालकीचा सिल्लोड येथे प्लॉट होता 85 नंबरचा, सर्वे नंबर 92मध्ये. तर हा प्लॉट अब्दुल सत्तार यांच्या संस्थेने, नॅशनल एज्युकेशन सोसायटीने हडप केला असून त्या संस्थेने तिथे मेडिकल कॉलेजचे बांधकाम सुरू केले आहे. या संदर्भात माझा भाऊ हा भारतीय सैन्यात आता सध्या ओडिसामध्ये पोस्टेड असून त्याने 2023पासून आतापर्यंत वेळोवेळी पत्रव्यवहार केला. त्यामध्ये आम्ही कलेक्टरला निवेदन दिले, SDMला निवेदन दिले, नगर परिषदच्या COनाही निवेदन दिले. एवढं सर्व लोकांना निवेदनसुद्धा त्या संस्थेच्या वरती कोणतीही कारवाई झालेली नाही. आमच्याकडे सगळे व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेत, तरीही कोणती कारवाई शासनाच्या वतीने करण्यात आली नाही. तर माझी देशाचे गृहमंत्री जे आहेत अमित भाई शहा यांना विनंती आहे की तुम्ही सैनिकाच्या कुटुंबाला न्याय द्यावा आणि याची रीतसर चौकशी करावी. या चौकशी अंती तुम्ही जे काही सत्य तुमच्या समोर येईल त्या सत्याला गृहीत धरून आपण न्याय करावा. तसेच आपल्या देशाचे लाडके मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी यांनाही माझी नम्र विनंती आहे की आपण एकदा या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून माझ्यासोबत एक असे जवळपास 85 ते 90 गरीब कुटुंबातील व्यक्ती आहेत की ज्यांचासुद्धा प्लॉट या ठिकाणी हडप केलेले आहेत आणि येथे या प्लॉटवरती बेकायदेशीर बांधकाम चालू आहे. तरी माननीय गृहमंत्री, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून सैनिकांना न्याय द्यावा. आम्ही 2 वर्षापासून शासकीय दरबारी खेट्या घालून परेशान झालेलो आहोत. आम्हाला याबद्दल कोणत्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही आहे. सगळे आम्ही कागदपत्रे सादर करण्यासाठी तयार आहोत.